शहरामध्ये आपण काय म्हणतो, फाळके बुद्ध स्मारक आणि फाळके स्मारक हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये भगवान गौतम बुद्धांना ज्या वृक्षाखाली बौद्धत्व प्राप्त झालं, ज्ञान प्राप्त झालं, त्याला आपण बोधिवृक्ष म्हणतो. त्याची फांदी आहे, त्याचं रोपटं जे आहे ते अतिशय पवित्र आहे. जगभर त्याला मान्यता आहे. जिथे जिथे बौद्ध धर्मी आहेत त्यांच्यासाठी तो अतिशय एक अतिशय आनंद देणारा आणि पवित्र असं ते झाड आहे. त्याची फांदी जी आहे ते आपल्या नाशिक शहरामध्ये 24 तारखेला विजयादशमी आहे आणि त्या दिवशी जी आहे ही फांदी लावण्यात येणार आहे. तर त्या संदर्भाची माहिती जी आहे आता आपले इथले जे प्रमुख भिक्खू आहेत हे आपल्याला सांगतील. थोडंसं काय थोडंसं चालेल, ठीक आहे, थोडं जोरात बोलावं लागेल तुम्हाला. सर मी देतो. तुमचं नाव आहे तुम्ही सांगा. ओके, मोठ्या खुर्चीचा
प्रियदर्शी सम्राट अशोक यांनी जेव्हा बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि स्वीकार केल्यानंतर त्यांनी या भारतभूमीमध्ये जवळपास 84,000 बुद्धविहारे लेण्या त्यांनी बांधून दान दिले आणि आपला एकुलता एक मुलगा महेंद्र यांना त्यांनी भिक्खू बनवलं आणि भिक्खू बनवून श्रीलंका या देशामध्ये पाठवलं, त्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी. आणि त्यानंतर आपली एकुलती एक मुलगी संघमित्रा हिलाही बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी श्रीलंका देशामध्ये पाठवलं. तर पाठवण्याच्या अगोदर संघमित्रा हिने बुद्धगयेमध्ये येऊन की ज्या बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली त्याच बोधिवृक्षाची फांदी बुद्धगयेवरून घेऊन ती श्रीलंका देशामध्ये जे अनुराधापूर आहे या ठिकाणी स्थापना केली त्या बोधिवृक्षाच्या फांदीची. आणि ते आज बोधिवृक्ष जवळपास 2300 वर्षापूर्वीचं बोधिवृक्ष आज श्रीलंका देशामध्ये अनुराधापूर या ठिकाणी स्थापित आहे. त्याच बोधिवृक्षाची फांदी आपण नाशिक मध्ये जी ऐतिहासिक बुद्ध लेणी आहे ही आपल्या या नाशिक नगरीला वारसा लाभलेला आहे की या ठिकाणी सम्राट अशोककालीन बुद्धलेणी आहे आणि त्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी नाशिक महानगरपालिकेने जे निर्माण केलेलं बुद्ध स्मारक आहे, या बुद्ध स्मारकाच्या परिसरामध्ये आपण या बोधिवृक्षाच्या फांदीचं रोपण दिनांक मंगळवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी आपण करीत आहोत. या कार्यक्रमासाठी देश विदेशातील जवळपास मलेशिया, श्रीलंका, थायलंड अनेक देशातील या ठिकाणी तिथले प्रमुख भंतेजी येत आहेत. तिथले अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी येणार आहेत. त्यामध्ये ज्यांच्या अंडरमध्ये ज्यांच्या हस्ते आपण या बोधिवृक्षाचं रोपण करणार आहोत आणि श्रीलंकेमध्ये जे अनुराधापूर आहे तिथे बोधिवृक्ष आहे आणि ज्यांच्या अंडरमध्ये बोधिवृक्ष आहे त्या बोधिवृक्षाचे प्रमुख भंतेजी हेमरत्न नायक थेरो या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आणि त्यानंतर की भगवान बुद्धांचा जो दंतधातू आहे त्या दंतधातूचे प्रमुख भंतेजी आनंद नायक थेरो हे सुद्धा या कार्यक्रमासाठी येणार आहेत. मलेशियामधील पूज्य भिक्खू सरणंकर महाथेरो की ते मलेशियातील संघराजा आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमासाठी येत आहेत. आणि थायलंडमधील जे प्रमुख भंतेजी आहेत, धम्मकाया जे फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनचे ते प्रमुख आहेत, पूजनीय भिक्खू डॉक्टर कुंचाई हे सुद्धा या कार्यक्रमासाठी येत आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचे जे प्रमुख भिक्खू आहेत, महाराष्ट्राचा जो भिक्खू संघ आहे त्याचे जे सल्लागार आहेत प्राचार्य पूज्य भदंत डॉक्टर खेमधम्मोजी महास्थवीर हे सुद्धा या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आणि प्रमुख अतिथी म्हणून आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय रामदासजी आठवले, केंद्रीय राज्यमंत्री भारत सरकार हे सुद्धा येणार आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा येणार आहेत. माननीय
म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले जे आहे प्रमुख राज्यकर्ते ते सुद्धा येणार आहेत, त्यांना आमंत्रित आपण केलेलं आहे. आणि पूजनीय बौद्ध धर्म गुरु दलाई लामा यांना सुद्धा आपण पत्र पाठवलेलं आहे. ते मध्यंतरी जे आहेत हॉस्पिटलमध्ये होते 4-5 दिवसापूर्वी एम्समध्ये, मला वाटतं त्यांची तब्येत पाहून ते सुद्धा म्हणजे जवळपास त्यांनी त्यांच्या ऑफिसने हो म्हणून सांगितलेलं आहे. परंतु जे आमचा प्रयत्न आहे त्यांची तब्येत वगैरे जे आहे त्या दृष्टीने जे आहे त्यांची आम्ही काळजी घेणार आहोत. आता यासाठी जे आहे हा कार्यक्रम फार मोठा असणार, त्याच्यामुळे अर्थातच मुख्यमंत्री आणि आमचे सर्व उपमुख्यमंत्री साहेब किंवा अजितदादा हे तर असतीलच, आणि अर्थात पालकमंत्री दादाजी भुसे वगैरे असतील, इतर सगळे जे आहेत ते असतील. परंतु ह्या कामासाठी कारण त्या ठिकाणचं जे आहे जिथे याचं रोपण करण्यात येईल त्याचं संरक्षण करावं लागेल.
त्याची काळजी घ्यावी लागेल, कारण तो एक अतिशय महत्वाचा असं ते धार्मिक स्थळ की तिथे प्रचंड प्रमाणावर जे आहे पर्यटक सुद्धा तिथे येत राहणार आहेत. आणि म्हणून यासाठी जे आहे आपण महाराष्ट्र सरकारनं कॅबिनेटमध्येच मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि या सगळ्यांना आपण विनंती केली होती आणि मग त्यानुसार जे आहे त्यांनी आपल्याला त्या संदर्भातला सगळा खर्च जो आहे देण्याचं कबूल केलं आणि त्या संदर्भातले जे आहे GR सुद्धा त्यांनी जे पारित केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे जे आहे तो भाग सुद्धा जो आहे पूर्णपणे सुशोभीकरण, कॉन्क्रिटीकरण आणि इतर सगळं करणार महानगरपालिका करणार, त्यांच्याकडे हे फंड्स दिले जातील. ते जवळजवळ 8 कोटी 36 लाख रुपये आहे. त्याच्यानंतर शेजारी एक छोटंसं भिक्खू निवास बांधकाम आणि मग आधुनिक CCTV आणि इतर जे आहे संरक्षण पोलिसांचं सुद्धा तिथे बंदोबस्त आपल्याला ठेवावा लागेल. त्याच्यासाठी 7.5 कोटी रुपये शासनाने मंजूर केलेले आहेत. आणि मग दुसरं जे आहे मंडप व्यवस्था आणि त्या संदर्भात अनुषंगिक खर्च आहे. नंतर पोलीस बंदोबस्तासाठी जे आहेत बॅरिकेटिंग वगैरे, नंतर जाहिराती वगैरे आहेत, वर्तमान प्रसिद्धी आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि जे काही मान्यवर येथील परदेशातले काही राजकीय पुढारी सुद्धा येण्याची शक्यता आहे. हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला त्यांची राहण्याची व्यवस्था जेवणाचं हे काम करावं लागेल. दलाई लामांसाठी सुद्धा आपण एक विमान त्यांना दिल्लीहून आणण्यासाठी जे आहे तयार ठेवणार आहोत, त्याचा खर्च आपल्याला राहील. आणि असा सगळा एकूण मी आता जे सांगितलं तसा जवळपास 18,04,67,000 रुपये हे जे आहे ते शासनातर्फे जे आहे त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हे कलेक्टरकडे जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांकडे हस्तांतरण होईल. कार्यक्रमाचे स्थळ जे आहे कामकाज सुरू झालेलं आहे. त्याच्यासाठी 2-4 मिटिंग घेतल्या आपण आणि महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, जिल्हा परिषदेचे प्रमुख आणि इतर अनेक जे संबंधित त्यांचे कार्यकर्ते आणि अर्थातच सन्माननीय हे सगळे भिक्खू साहेब आहेत, हे सगळे त्या सगळ्यांची जे मीटिंग झालेली आहे. कसा कार्यक्रम करायचा, कारण तिथे त्या दिवशी प्रचंड गर्दी निश्चितपणे होणार, कारण लाख लोक तिथे येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तिथं परत ट्रॅफिकची व्यवस्था, गाड्यांची व्यवस्था, हा मोठा कार्यक्रम होणार आहे. तर या सगळ्यांच्या व्यवस्थेसाठी जे आहे आपण काम करतो आहोत. साधारणपणे जे आहे भिक्खू निवासाचं जे आहे हा एक चित्र सुद्धा जे आहे आपण तयार केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे लवकरात लवकर त्याचं बांधकाम सुद्धा होईल, जेणेकरून जे आहे कायमस्वरूपी जे आहे तिथे काही भिक्खू राहतील आणि त्याची जी काही पूजा अर्चा करणं किंवा संरक्षण करणं पोलिसांच्या मदतीने ते सर्व काही होणार आहे. आणि या दृष्टीनं हा अतिशय महत्वाचा असा कार्यक्रम त्या दिवशी विजयादशमी आहे आणि तो तुम्ही सम्राट अशोकांचा तो विजयादशमीच्या दिवशी
त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला.
विजयादशमीच्या दिवशी सम्राट अशोकांनी सुद्धा बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि देशात आणि इतर देशामध्ये सुद्धा बौद्ध धर्माचा प्रसार केला. स्वतःची मुलं सुद्धा जे आहेत त्यांनी त्यासाठी बौद्ध धर्माच्या कामासाठी वाहून टाकली. त्या अगोदर सम्राट अशोकाने फार मोठी युद्ध जिंकली आणि जगातला मोठा भाग फक्त हिंदुस्थानमध्ये तर आजूबाजूच्या प्रदेशापासून तर लांबपर्यंत इतर देशापर्यंत जे आहे सम्राट अशोक यांचं साम्राज्य होतं. परंतु त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळेना आणि तो आनंद गवसण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केल्यानंतर भगवान गौतम बुद्धाच्या या बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्याच्यासाठी मग देश आणि देशाच्या बाहेर सर्व ठिकाणी जे आहे मग बुद्ध लेण्याच्या स्वरूपामध्ये असतील आणि स्वतः आणि मुलं सुद्धा संपूर्णपणे त्याच कामाला त्यांनी ती वाहून घेतली. तर असा हा सगळा त्यांचा इतिहास आहे. आणि म्हणून अपेक्षा ही आहे की आपण मीडिया आणि जनता आणि सर्व आमच्या ज्या शासकीय यंत्रणा ज्या आहेत त्यांनी या कामासाठी सहकार्य करावं. शहराच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक महत्वाचा कार्यक्रम आहे. अनेक व्यक्तींना जे आहेत, राजकीय व्यक्तींना सुद्धा आपण आमंत्रित केलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांची पत्र सुद्धा त्यांना रवाना झालेली आहे. थोडासा वेळ कमी असल्यामुळे त्यांचं कन्फर्मेशन व्हायला थोडासा वेळ लागतो आहे, परंतु माझी खात्री आहे की इतर जे आहे की वेगवेगळ्या देशाचे जे आहे आपण त्यांची नावं आता सन्माननीय प्रमुखांनी ते सांगितलं, त्याच्यामध्ये जे भिक्खू जे आहे त्यांना या इतर अनेक देशामध्ये तिथल्या अध्यक्षासारखा किंवा प्राईम मिनिस्टरसारखा मान सन्मान असतो त्या देशांमध्ये. म्हणजे ख्रिश्चन धर्माचे पोप असतो त्यांना एक सन्मान आहे, त्यांना सन्मान जे आहे ते येणारे जे आहेत आहे तो जवळजवळ तिथले समकक्ष असं मानलं जातं त्या अध्यक्ष किंवा प्राईम मिनिस्टर त्यांच्या सारखं. ते अतिशय महत्वाचे लोक येणार आहे. जनतेने सुद्धा निश्चितपणे या कार्यक्रमाला यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. सगळ्या कार्यकर्त्यांना, तिथे पक्षाचा संबंध नाही, कुठल्याही धर्माचाही संबंध नाही म्हटलं तर सगळ्या धर्माचे लोक येऊ शकतात, सर्व जातीचे लोक येऊ शकतात, सर्व पक्षाचे लोक सुद्धा येऊ शकतात. या आणि आता मला असं वाटतं की आजकाल जे काही चाललेलं आहे या देशात बाहेर, देशाच्या बाहेर, त्या दृष्टीने हे बौद्ध धर्माचे हा शांततेचा प्रसार, अहिंसेचा प्रसार हे वेगळं महत्व त्याला सगळ्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम होतोय, हे त्याचं महत्व आहे. साधारणपणे जे आहे 11 वाजता आहे कार्यक्रमाची वेळ, की 11च असेल ना,
सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत आपला कार्यक्रमाचा प्रमुख वेळ आहे 9 ते 1 वाजेपर्यंत.
प्रमुख वेळ 11 वाजता. ठीक आहे.
11 ते 1 ना
आणि आपले बाकी जे आहे ते सकाळपासून लोक येणार, ते संध्याकाळपर्यंत राहणार तिथे, कारण ते तिथे असते. आता हा वृक्ष, त्याच्यानंतर आपले लोक तिथं असलेलं जे आहे बौद्ध स्मारक, ते दर्शनाला जाणारच नाही, नेहमीच जातो तिथे वेळ नाही.
त्या दिवसाचं महत्व हे पण डॉक्टर आंबेडकरांनी दीक्षा घेतली होती, बौद्ध धर्माची दीक्षा.
आणि याच दिवशी आपल्याला माहिती आहे की नागपूरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा स्वतः दीक्षा घेतली आणि कोट्यावधी बांधवांना आपल्या बौद्ध धर्माची शिक्षा दिली. आणि या प्रसंगाचं वर्णन असं आहे की जगामध्ये धर्म प्रसारासाठी तलवारी, बंदुका, इतर सगळ्या गोष्टीचा वापर केला जातो, पण रक्ताचा एक थेंब सुद्धा न सांडता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोट्यावधी लोकांचं धर्मांतर केलं आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला, हे अधिक महत्वाचं आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. हो, तिथे पोलीस चौकी राहील आणि कायमस्वरूपी जे आहे पोलीस बंदोबस्त राहील. तिथे जे आहे जे काय करायचं ते महानगरपालिकेने तयार केलेलं आहे, म्हणजे कुठे लावण्याचं आयोजन आणि त्याला छोटं कंपाऊंड वगैरे सगळं तयार केलेलं आहे सध्याच्या आणि कामाला सुरुवात झालेलं आहे. मी इथून तिथेच जाणार आहे आणि ते कामाची प्रत्यक्ष पाहणी करणार आहे, कारण ती कुठे सभा घेणार, कुठे सगळी मंडळी येणार, त्या सगळ्याचं जे आहे नियोजन अगोदर सुरू झालेलं आहे. तसं आता मी 2 वेळा तिकडे, आम्ही 2-3 वेळा गेलो होतो, आज सुद्धा आम्ही सगळे तिकडे जाणार आहोत.
तर आता तिथे भिक्खू भवन तयार होतं आणि इथं पण तर मग सावजी किल्ला.
बाजूलाच.
किती कालावधी लागू शकतो तयार होण्यासाठी?
आता
आणि भिक्खू
सगळ्यात महत्वाचं काय तो बोधिवृक्ष, त्याचं रोपण होणं हे सगळ्यात महत्वाचं. आणि मग त्या अनुषंगाने जे आहे हे छोटे भिक्खू भवन वगैरे जे आहे ते सगळं तयार होणार.
माती परीक्षण वगैरे केलं जाणार होतं पाणी लावण्याचे.
ते सगळे जे आहे तिथे लोक करतायत ते सगळं आणि इकडे काय करतात आणि ते सगळं त्यांना सूचना दिलेली आहे, त्याप्रमाणे जे ते संबंधित लोक काळजी घेतात त्याची. आणि तुमच्या म्हणणं बरोबर आहे, माती परीक्षण वगैरे त्याच्यासाठी जे तज्ञ आहेत त्याची निश्चितपणे मदत घेणार. तर सगळ्यांना पुन्हा एकदा त्या कार्यामध्ये आपण सगळ्यांचं सहकार्य असावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.